इयत्ता सहावी मराठी पाठ बारावा मला मोठं व्हायचंय या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, दोन तीन वाक्यात प्रश्नांची उत्तरे लिहा. अ मुलाला अंघोळीला न जाता काय करायचे आहे? उत्तर, मुलाला अंघोळीला न जाता शोध लावून शास्त्रज्ञ व्हायचे आहे. आ वैज्ञानिक शोध लावण्यासाठी मुलाने कोणती तयारी केली? उत्तर, वैज्ञानिक शोध लावण्यासाठी मुलाने घरातच लॅब बनवली. मायक्रोस्कोप, टेस्ट ट्यूब, काचेची पात्रे, अनेक पुस्तके, टिपणं काढण्यासाठीचे कागदाचे ताव इत्यादी वस्तू आणून ठेवल्या आहेत. ई शास्त्रज्ञ झाल्यावर ताई व आई काय करतील असे मुलाला वाटते? उत्तर, शास्त्रज्ञ झाल्यावर ताई व आई आपल्या बक्षीस समारंभामध्ये मिरवतील असे मुलाला वाटते. ई आई मुलाला कोणता शोध लावायला सांगते? उत्तर, आई मुलाला कपड्यांच्या बोळ्यांतून निळी पॅन्ट शोधायला सांगते. दुसरा प्रश्न आहे, मनाने उत्तरे लिहा. अ कोणत्या गोष्टीसाठी आई तुमच्या सारखी मागे लागते? उत्तर, आई रोज सकाळी लवकर उठण्यासाठी, शाळेचा अभ्यास वेळेवर पूर्ण करण्यासाठी आणि मैदानावर खेळायला जाण्यापूर्वी गृहपाठ करण्यासाठी माझ्या मागे लागते. आ तुम्हाला अंतराळात सोडले तर तुम्ही काय काय पाहाल ते लिहा. उत्तर, जर मला अंतराळात सोडले तर मी सर्वात आधी आपली सुंदर पृथ्वी पाहीन. त्यानंतर मी चंद्र जवळून पाहीन आणि तिथे चाललेल्या संशोधनाचे निरीक्षण करीन. मी वेगवेगळ्या रंगाचे तारे आणि ग्रह पाहण्याचा प्रयत्न करीन. ई तुम्हाला कोणते शोध लावावे असे वाटते? उत्तर, मला असा रोबोट तयार करायचा आहे जो मुलांना अभ्यासात मदत करेल आणि त्यांच्या गृहपाठात त्यांना सोप्या पद्धतीने मार्गदर्शन करेल. प्रश्न तिसरा, वाक्प्रचारांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अ आकाशाला गवसणी घालणे. अर्थ, अशक्य गोष्ट शक्य करून दाखवणे. वाक्य, मंगळावर यान पाठवून भारताने जणू आकाशाला गवसणीच घातली. आ खडकातून पाणी काढणे. खूप प्रयत्न करून अशक्य गोष्ट शक्य करणे. वाक्य, खडकाळ जमिनीत विहीर खोदून रामूने खडकातून पाणीच काढले. ई निश्चय दांडगा असणे. ठाम निर्धार असणे. वाक्य, सकाळी उठून व्यायाम करण्याचा माझा निश्चय दांडगा होता. ई मनस्ताप सहन करणे. अर्थ, मानसिक त्रास सोसणे. वाक्य, मी नापास झाल्यामुळे आईला खूप मनस्ताप सहन करावा लागला. आ पाठात आलेले शब्द खाली दिलेले आहेत. त्यांची माहिती मिळवा व लिहा. अ गुरुत्वाकर्षण. पृथ्वीच्या आसपासच्या वस्तू आकर्षित होणे. आ टेस्ट ट्यूब. काचेच्या छोट्या नळ्या ज्या प्रयोगशाळेत वापरल्या जातात. ई लॅब म्हणजे प्रयोगशाळा. ई विद्युत शक्ती म्हणजे वीज. उ अणू. पदार्थाचा सर्वात लहान कण. उ परमाणू. अणुपेक्षाही लहान कण.
ई. प्रयोग करण्यासाठी प्रयोगशाळेमध्ये विविध साहित्य असते, त्याची यादी करा. उत्तर काचेचे पात्र, स्पिरिट लॅम्प, परीक्षा नळी, स्टँड, छोटी जाळी, थर्मामीटर, मोजपट्टी, प्रिझम, चुंबक, गोलक. ई. तुम्ही आतापर्यंत पाठांचे विविध नमुने अभ्यासले आहेत. त्यापैकी खालील काही नमुने दिले आहेत. त्यामध्ये जास्तीत जास्त व कमीत कमी किती पात्रे बोलत असतात ते खालील तक्त्यात लिहा. नाट्यछटा, त्यामध्ये एक पात्र. संवाद दोन पात्रे. नाट्यप्रवेश अनेक पात्रे. आत्मवृत्त एक पात्र. कथामध्ये अनेक पात्रे. शब्दांच्या शेवटी इकार किंवा उकार येतील असे दहा शब्द लिहा. मी इथे इकारचे काही आणि उकारचे काही शब्द दिले आहेत. यामधील पाच पाच इकारचे पाच व उकारचे पाच तुम्ही लिहू शकता. इकार ताई, आई, नदी, चिमणी, काठी, पाणी. उकार गुरु, चूळ, पेरू, मिठू, खाऊ, बाळू, लाडू. खालील वाक्यातील मोकळ्या जागी कंसात दिलेल्या सार्वनामिक विशेषणांपैकी योग्य विशेषण घाला. एक. बाबांनी विचारले, टिंबटिंब वेळ कुठे होतास? उत्तर इतका वेळ कोठे होतास? टिंबटिंब चेहरा उन्हाने लालेलाल झाला. तिचा चेहरा उन्हाने लालेलाल झाला. तीन. मला वाटते जेवढा कचरा तेवढे जास्त प्रदूषण. चार. तुमचा मुलगा खूप हुशार आहे. पाच. जसा अंगरखा तशीच टोपी घालून तो मंचावर आला. खालील नामांना दोन दोन विशेषणे लिहा. उदाहरणार्थ हिमालय उंच, बर्फाच्छादित. एक. भाजी ताजी, हिरवी. दोन. घर जुने, मोठे. तीन. विद्यार्थी हुशार, मेहनती. चार. बाहुली सुंदर, लहान. लोक चांगले, प्रामाणिक.